नमस्कार सर्वांचं, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आणि आजचं टिप पण आपल्या म्हणजे आजच्या टिप्स आपल्या ताईंसाठीच असणार आहेत. आणि ज्या काही मी तुम्हाला टिप्स सांगत असते ना, त्या स्वतः पहिले फॉलो करते आणि मग तुम्हाला सांगते. तर आजच्या व्लॉगमध्ये जे आपण रेग्युलर घरामध्ये काय म्हणजे कसं राहावं, आपण टापटीप कसं राहावं आणि कोणते कपडे यूज करायचे. तर तुम्ही बघितलं असेल की मी मॅक्सी म्हणजे गाऊनबद्दल पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर मी पण घरात यूज करते, पण मी मॅक्सी ती म्हणजे पहिले घेतली होती आणि ती आता कशी टाकणार ना, लगेच आपण चेंज करणार नाही ना, म्हणजे आहेत ते कपडे तर टाकू शकत नाही. त्यामुळे मी ते रेग्युलरमध्ये आता यूजला काढलेली आहे ती. आणि क्रशची आहे, त्यामुळे ती काही एवढी म्हणजे अशी डल वगैरे काय दिसत नाही. आणि आता तिला वर्षसुद्धा झालेलं आहे, पण त्याचा कलरसुद्धा गेलेला नाही. आणि एखाद्या व्हिडिओमध्ये आहे बघा, ते तुम्हाला दिसेल माझे व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत असाल तर. तर ते आता क्रशच्या आहे, क्रशच्या सुद्धा गाऊन असतात ना, अजिबात खराब होत नाही, कशा पण तुम्ही वापरू शकता. आणि बजेटनुसार एकदम तुम्ही 150 पासून ती गाऊन घेऊ शकता. तर अशा क्रशच्या मार्केटमध्ये असतात, तर त्या पण तुम्ही यूज करा. तर ज्या गाऊन घालतात त्यांच्यासाठी मी खास तो व्हिडिओ तयार केला आहे. आणि आज ज्यांना गाऊन आवडत नाही पण हा त्या ड्रेस वगैरे घालतात आणि त्यांच्यासाठी म्हणजे कोणतं त्यांनी असं वेअर केलं पाहिजे. तर कॉटनची कुर्ती पण भरपूर त्या यूज करतात. आणि कॉटनचं काय होते, कॉटनचा प्रॉब्लेम असा आहे, ते घालायला खरंच हलकं वगैरे वाटत असेल तुम्हाला, पण त्याचा कलर गेला ना की ते मी पण ते यूज केलेले आहेत टॉप, आणि त्यांचं काय होतं ते लगेच खराब होतात आणि लुक एकदम डल दिसू लागतं. तर याच्यासाठी बघा हा म्हणजे ह्या कलरचे ह्या टाईपमध्ये तुम्ही यूज करू शकता आणि एकदम मस्त आहे. खरंच मला टॉप खूप आवडला आणि मी सुरुवात केलेली आहे स्वतःमध्ये चेंज करायची. तर तुम्ही पण असे टॉप वगैरे घेऊ शकता ह्या टाईपमध्ये आणि बघू शकता कसलं भारी आहे टॉप वगैरे. तर अम्ब्रेला टाईप आहे हा, दाखवतो तुम्हाला आता दिसते का बघा. तर खरंच खूप छान आहे. तर ह्या कापडमध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता. कॉटन नका, कॉटन जास्त नका करू. काय काय होतं माहिती आहे का, कॉटनचा कलर गेला ना की मग ड्रेस लगेच खराब. असे माझे कितीतरी ड्रेस लगेच खराब झाले, त्यामुळे मी आता कॉटनचं घेणं सोडून दिलं आहे कपडे. तर नवीन नवीन व्हरायटीचे आलेले आहेत आपल्या मार्केटमध्ये टॉप वगैरे, तर ते तुम्ही यूज करू शकता. तर कोणत्या टाईपमध्ये तुम्ही घरामध्ये गाऊन किंवा टॉप यूज करू शकता, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर याच्यासाठी हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. मार्केटला आपल्याला अशा नवीन नवीन कुर्ती अशा भेटतच असतात, तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि बघू शकता किती छान छान व्हरायटी पण भेटते आपल्याला मार्केटमध्ये. तर तुम्ही नक्की जाऊन खरेदी करू शकता आणि तुमचं लुक चेंज करू शकता. जर तुम्हाला मनापासून वाटत असेल तर तुम्ही नक्की स्वतःसाठी लक्ष द्या आणि अशा नवनवीन नक्की कुर्ती यूज करा. आणि खरंच खूप छान वाटतो, खूप म्हणजे खूप, की आपल्यात आपण काहीतरी बदल केले आणि ह्या प्रकारचे आपल्याला पाहिजे त्या व्हरायटी मार्केटमध्ये भेटत असतात, तर तुम्ही नक्की यूज करू शकता. आणि याने काय होणार आहे, तुम्हाला पण खूप छान वाटणार आहे. शकता हा एक टॉप आहे माझ्याकडे आणखीन, म्हणजे माझ्याकडे पण जास्त नाही कारण का मी कॉटनच यूज करत होती आणि मी पण आता घेतले नाही, सुरुवात मी केली आहे, त्यामुळे तुम्हाला पण सांगते की सुरुवात करा म्हणून. तर हा एक टॉप आहे आणि खूप छान आहे. म्हणजे मी रेग्युलरसाठी आता याला झाले वर्ष होईल, पण मी यूज करते याला सुद्धा आणि काहीच झालेलं नाही अजून याला टॉपला, कारण का खरंच कापड पण छान आहे याचा. आणि असे तुम्ही कुर्ती वगैरे घरामध्ये यूज करू शकता आणि त्यांनी काय होणार आहे माहिती आहे का, तुमचं लुक किती चेंज होणार आहे तुम्हाला माहिती आहे का, आणि खरंच तुम्हाला खूप छान वाटणार आहे. कारण का मी घातल्यापासून हा टॉप मलाच खूप छान वाटते. तर अशा स्टाईलचे कपडे तुम्ही म्हणजे हे करू शकता, मार्केटला वगैरे तर सहज जाऊ शकता, फिरायला तर काही विषयच नाही, गोवा ट्रिप वगैरे काढली तर नक्की घालून जा, खरंच खूप छान आहे. वन पीस टाईपमध्ये सिल्क नायलॉनमध्ये सुद्धा तुम्ही यूज करू शकता कुर्ती आणि बघू शकता खरंच खूप छान वाटणार आहे तुम्हाला. आणि व्हरायटी तर बघू शकता आणि ऑनलाईनसुद्धा तुम्ही मागवू शकता. जर तुम्हाला ऑनलाईन पाहिजे असतील तर ऑनलाईन मागवा, पण मी शक्यतो सांगेन तुम्हाला की दुकानातलंच तुम्ही यूज करा. कसं असते माहिती आहे का, दुकानामध्ये आपण गेलो ना की आपल्याला मस्तपैकी बघता येतं कापड कसं आहे काय आहे, व्यवस्थित किंमतसुद्धा करता येते. त्यामुळे शक्यतो तुम्ही मार्केटमध्ये जाऊन घेऊ शकता. मी तर तशीच करते, तुम्ही पण नक्की तसं करा. आणि तिथे आपल्याला बोलता येतो, कमी जास्त करता येते किंमत, आणि पाहिजे तर कापड कसं आहे ते बघता येतं, तसं ऑनलाईनमध्ये नाही. तर तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही शॉपिंग करू शकता. आणि एवढंच मला सांगायचं होतं की आजच्या व्लॉगमधून की आपण डेली यूजसाठी मॅक्सी गाऊन असं यूज करत असतो, पण जर आपण कुर्ती वगैरे घालत असू तर ह्या टाईपमध्ये तुम्ही नक्की यूज करा. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि श्वेताजीत व्लॉगला जास्तीत जास्त सपोर्ट करा. नवनवीन टिप्स व्हिडिओ मी अशाच तुम्हाला सांगत येणार आहे आणि अपलोड करत असणार आहे. तर सपोर्ट हा सर्वांचा खूप छान आहे आत्तापर्यंत तरी, आणि पुढे पण असाच राहू द्या. आणि तुम्हाला कुर्ती आवडल्या असतील तर ह्या ऑनलाईन पण आहेत आणि मार्केटमध्ये सुद्धा आहेत. चला आता हा ब्लॉग मी इथेच एंड करणार आहे. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ताईंनो नक्की सांगा. आणि जे मी फॉलो करते ना तेच मी तुम्हाला सांगणार आहे, आणि ज्या मला छान वाटतात त्याच गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. तर छान वाटलं आणि बऱ्याच दिवसापासूनची इच्छा होती की हा ब्लॉग टाकायचा टाकायचं. आणि खरंच खूप म्हणजे घरामध्ये आपण ना स्वतःकडे खरंच जास्त दुर्लक्ष करतो, कामं आपल्याला एवढी असतात ना, तर त्यातून सुद्धा आपल्याला टाईम भेटतं जर आपण टाईम काढला तर. स्वतःसाठी प्लीज टाईम काढा सर्वांनी, कारण का माझं पण तसंच झालं होतं की म्हणजे काम एक एक काम, खायचं लोलायचं, दुसरं काही काम नाही, स्वतःकडे तर लक्ष अजिबात नव्हतं. पण आता खूप आवडतं आणि मला आवडतं की मी ज्यावेळेस अशी आवरून वगैरे असते ना त्यावेळेस मलाच खूप भारी वाटतं. बाकीच्यांचं राहू द्या, दुसऱ्यांचा नका विचार करू, स्वतःसाठी खूप छान राहा तुम्ही. आणि हे डेलीसाठी सुद्धा तुम्ही यूज करू शकता टॉप. आणि यांची कॉस्ट काय म्हणजे किंमत वगैरे काय जास्त अजिबात नाही. आणि मी काय जे यूज करते ना कपडे वगैरे ते मी जास्त कॉस्टली तर वापरतच नाही, जे काय असतील ते आपल्या बजेटनुसार असतील. तर चला thank you video पूर्ण बघितल्याबद्दल. भेटू आता लवकरच नेक्स्ट ब्लॉग. Thank you. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद बरं का सर्वांचं.